Shirur नगर परिषदेने सुमारे एक वर्षापूर्वी उद्घाटन केलेली अग्निशमनची नवीन इमारत अक्षरशः धूळ खात पडून असल्याचे प्रत्यक्ष पाहणीत दिसून आले. शिरूरच्या काही सुज्ञ नागरिकांनी सोशल मीडियावर याबाबत पोस्ट टाकून त्यावर मोठी चर्चा घडलेली होती. त्यामुळे आपला आवाज चॅनलचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी तक्रारदारांच्या सोबत जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता त्यांच्या कॅमेऱ्यात इथली वस्तुस्थिती स्पष्ट झाली. या ठिकाणी अग्निशमनचे एकच वाहन असून बाकीचीच वाहने येथे जास्त असतात. येथे संपर्कासाठी कोणीही उपलब्ध नसते ना टेलिफोन नंबर कुठे लिहून ठेवलाय. दारूच्या बाटल्या व नाही त्या गोष्टींची पाकिटे येथे आढळली. इमारतीत अग्निशमनचे कार्यालयच दिसले नाही. अद्ययावत फ्लॅट बांधलेत पण ते धूळ खात पडलेत. नगर परिषदेच्या इलेक्ट्रिकल साहित्यांसाठी गोडाऊन व कार्यालय म्हणून या इमारतीचा काही भाग वापरला जातोय. तेथेच टेबल मांडून इलेक्ट्रिकल विभागाचे कर्मचारी काम करताना दिसले. टॉयलेट व बाथरूमची फार वाईट अवस्था आहे. इमारतीला वॉल कंपाऊंड नाही. गुटखा व तंबाखूच्या पिचकाऱ्या सर्वत्र असून नवीन वास्तू भग्न दिसत आहे. मुख्याधिकारी प्रसाद बोरकर यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनी दोषींवर कारवाई करण्याचे व वॉल कंपाऊंड बांधण्याचे आश्वासन दिले. परंतु सुमारे कोटीभर रुपये खर्चून बांधलेल्या इमारतीचा उपयोग काय, अशा संतप्त प्रतिक्रिया लोक देत आहेत. याबाबत प्रत्यक्ष ठिकाणावरून काही नागरिकांकडून प्रत्यक्ष जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
Shirur नगरपालिकेच्या अग्निशमन केंद्राजवळ आपण आहोत. या ठिकाणी काल शिरूरमध्ये कुठंतरी एका टपरीवरती आग लागली होती. काही संबंधित लोकांनी ते व्हिडिओ शूटिंग केलं आणि साहेबांशी कॉन्टॅक्ट केला. या ठिकाणी आता प्रशासक आहेत आणि कोणी फोन प्रतिसाद देत नव्हतं. आता या ठिकाणी डिस्प्लेला नंबर पण नाही, कुठं संपर्क करायचा आहे. अनेकांच्या तक्रारी आहेत. आपण या ठिकाणी हे जे लोक आहेत सगळे जागृत नागरिक यांच्या जाणून घेऊया की काय काय समस्या आहेत नेमक्या. तुमचं नाव सांगा आणि काय तुमचं म्हणणं आहे.
जय महाराष्ट्र. मी संदीप कडेकर, मनसे माजी शहराध्यक्ष. या अग्निशामक संदर्भात मी यापूर्वी बऱ्याच पोस्ट टाकलेल्या आहे, पण इथं कोणी अधिकारी नसतो, कोणी कर्मचारी नसतो. रात्री बेवारस हे चालतं आहे आणि इथं सदर इमारत कोट्यवधी खर्च करून बांधली आहे. त्याचा उपयोग आता धूळ खात पडलेली आहे, याचा उपयोग नाही.
आपल्यासोबत आणखीन या ठिकाणी अजय शेठ येते. तुमचं काय म्हणणं आहे, काय या अग्निशमन केंद्राबद्दल काय आहे?
गेल्या एक वर्षापासून मी या ठिकाणून जातो येतो. बऱ्याचशा गोष्टी ज्या टायमाला आपण एखादी बिल्डिंग तयार करतो त्या टायमाला त्या बिल्डिंगला कम्प्लिकेशन एक नगरपालिकेकडून मिळत असतं. परंतु आज तुम्ही त्याची अवस्था पहा, कुठल्याही खिडक्याला खिडकी केल्या आहेत परंतु त्याला दरवाजे नाही आहेत. अग्निशामकमध्ये कुठलाही व्यक्ती हा ड्रेसवर नाही आहे. आणि मी बऱ्याच वर्षापासून ती बांधकाम समितीची जी गाडी आहे ती त्या ठिकाणी पाहतोय. आपण बांधकाम ज्या टायमाला अग्निशामकचं करतो त्याचा उपयोग हा दुसऱ्या लोकांसाठी केला जातो. आणि बऱ्याच वेळा मी रात्री या ठिकाणून जात असताना बरेचसे लोक या ठिकाणी रात्री दारू प्यायला बसतात. ही फार शोकांतिका आहे.
आपल्या या ठिकाणी आपचे पण आहेत, सजग नागरिक आहेत आणि त्यांनी काल व्हिडिओ टाकला होता. कुठं काय प्रकार घडला आणि काय झाला नंतर काय फोन कॉल केले तुम्ही?
नमस्कार, मी आम आदमी पार्टी Shirur शहर अध्यक्ष अनिल डांगे. आज आपण पाहिले काल काही किरकोळ कारणास्तव आग लागली. आग लागल्यानंतर त्या आगीचं रौद्ररूप धारण झालं. मी संबंधित विभागाला फोन केला, तिथल्या लोकांची त्रेधा उडाली, नेमका कोणाला फोन करायचा. आणि हे जे प्रशासन आहे हे मिटिंगामध्ये व्यस्त होतं. जर उद्या जर समजा Shirur शहरामध्ये किचकट अशा ठिकाणी जर उद्या आग लागली तर हे प्रशासन काय करणार आहे? अग्निशामक दलाचं प्रमुख काम आहे की लोकांच्या जीविताची मालमत्तेचं संरक्षण करणं आणि ह्याच गोष्टीपासून हे अलिप्त आहे. लोकांना जी मदत झाली पाहिजे ती मदत मिळत नाही.
फिरोज भाई या.
माझी स्थानिक प्रशासनाला विनंती की Shirur शहरामधील जेवढे हॉस्पिटल, हॉटेल जे काय आस्थापना असतील त्या ठिकाणी फायर ऑडिट करावं आणि संबंधित Shirur शहरात राहणाऱ्या नागरिकांचं, व्यापाऱ्यांचं मालमत्तेचं संरक्षण करावं. धन्यवाद.
बहुजन मुक्ती पार्टीचे या ठिकाणी फिरोजभाई पण आपण इथं पाहू शकतो की अशा प्रकारचं इथं अस्ताव्यस्त आहे. काय म्हणणं आहे तुमचं, काय सांगाल तुम्ही?
मी फिरोज सय्यद, बहुजन मुक्ती पार्टी Shirur तालुका अध्यक्ष. या ठिकाणी काल तक्रारी ग्रुपवरती अग्निशमन केंद्राबाबत संदीप कडेकर यांनी काही पोस्ट टाकली होती. अनेक दिवसापासून म्हणजे उद्घाटन झालं, ह्या अग्निशमन केंद्राचं उद्घाटन झालं तेव्हापासून ह्या अग्निशमन केंद्राची एकदम दयनीय अवस्था आहे. कोट्यवधी रुपये शासनाचा निधी शासनाकडून भेटतो आणि तो खर्च केला जातो, परंतु त्याचा जर वापर नागरिकांसाठी होत नसेल तर हा जो निधी आहे तो वाया गेल्यासारखं झालेला आहे. या ठिकाणी अग्निशमन केंद्र एवढं मोठं भलं मोठं नगरपालिकेने बनवलं, राज्य शासनाने त्यासाठी निधी दिला, परंतु त्या ठिकाणी जर कर्मचारी नसतील, अधिकारी कोणी नसेल किंवा फायरमन कोण आहे तो जर इथं नसेल तर मग ह्या बिल्डिंगचं किंवा ह्या अग्निशमन केंद्राला काय चाटायचं आहे का? नागरिकांच्या सुविधासाठी जर तो वापरता येत नसेल आणि ऐन वेळेला ज्यावेळेस आग लागती त्यावेळेस जर समजा मागणी केली आणि तो अग्निशमन केंद्र जर पोचत नसेल तर मग काय फायदा आहे? म्हणजे हा जे नगरपालिकेच्या वतीने बेकायदेशीरपणे म्हणजे नियमाचं कोणतंही पालन न करता शासनाचा निधी खर्च करण्याचा जो खटाटोप चालू आहे त्याच्यामुळं नागरिकांचा मोठा नुकसान होत आहे. सिद्धीच्या पाडावरती मागच्या काही दिवसापूर्वी आग लागलेली होती आणि तिथं जे अनेक वर्षापासून काही लोक बाटलीने पाणी घालून झाडं जगवतात आणि त्या ठिकाणी आग लागली, त्यावेळेससुद्धा फोन लावला तर कोणी यायला तयार नाही. एक तासानंतर अग्निशमन केंद्र अग्निशमन म्हणजे ही गाडी तिथं पोचली आणि इथं जो फायरमन आहे तो मुळात स्वच्छता विभागामध्ये लिपिकाचं काम करत असतो. मग इथं फायरमन उपस्थित नसतो, ड्रायव्हर नसतो किंवा इतर त्याचे सहयोगी कर्मचारी नसतात, तर मग हे नगरपालिका असं बेकायदेशीर काम का करत आहे? या ठिकाणी जर कोट्यवधी रुपये खर्च करून जर शासनाने हे बनवलेलं आहे तर मग त्याचा वापर पण नागरिकांसाठी झाला पाहिजे ना. नागरिकांसाठी त्याचा जर फायदा होत नसेल तर उपयोग काय आहे? अशाच प्रकारे एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला एक सांगायचा आहे का, नवीन रायझिंग पाईपलाईनचं काम 4 कोटी रुपयाचं आहे, तो पण नियमात काम न केल्यामुळे तो रखडलेला आहे. दुसरी गोष्ट, असाच एक हुडको कॉलनीमधला जो समाज मंदिर आहे तो पण धूळ खात पडलेला आहे. इथं मागं होलार गल्लीमध्ये म्हणजे BC housing सोसायटीमध्ये एक समाज मंदिर बनवलेलं आहे, त्याचं पण देखरेख न केल्यामुळे त्याचा वापर जनतेला करता येत नाही. म्हणजे हे कोट्यवधी रुपये निधी येत आहे असं बोबाटा सत्ताधारी पक्षाच्या वतीने केला जातोय, परंतु नागरिकांना त्याचा काहीच फायदा होत नाही. मग हा निधी नेमकं करायचं काय? काय ठेकेदारांचा विकास चालवलेला आहे का? हा प्रश्न आम्हाला निर्माण झाला आहे.
एक बांधकामासंदर्भात एक Shirur नगर परिषदेकडे आज एवढा मोठी नगर परिषद आहे, क वर्ग नगर परिषद आहे, निधी भरपूर आहे, परंतु मी माझ्या पाण्यामध्ये मी एक सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळे मी प्रत्येक वेळेस नगरपालिकेला बांधकाम विभागाला मी कधीही फोन केला तर ते मला प्रत्येक वेळेस सांगतात आमच्याकडं गाडी नाही आहे. ही जवळजवळ एक वर्षापासून या ठिकाणी ही गाडी उभी आहे, परंतु नगरपालिकेला एक गाडीसुद्धा बांधकाम विभागाला देता येत नाही आहे. त्यामुळे Shirur शहरामधील चेंबरची कामं असो, गटारीची कामं असो, त्यासाठी त्यांना तो निधीत नगरपालिका उपलब्ध करून देत नाही आहे. यासाठी आपण माननीय मुख्याधिकाऱ्यांना मी एक या माध्यमातून आवाहन करतो की त्यांनी त्वरित 2 गाड्या बांधकाम विभागासाठी उपलब्ध करून द्याव्यात व Shirur शहराची ही जी अवस्था आहे ती त्यांनी कमी करावी.
अशा प्रकारे आज 20 जानेवारी रोजी आपण या अग्निशमन जे केंद्र आहे तिथं आलो आहे. अतिशय वाईट अवस्था आहे. या ठिकाणी अनेक लोक या ठिकाणी राहतात. त्यांनी पण सांगितलं की अवैध व्यवसाय किंवा गुटखा खाणं, दारू प्यायला लोक येणं, त्या ठिकाणी वरती कंडोम वगैरे सापडतात आणि दरवाजा पण खिडकी आहेत, कोणी जाते त्या ठिकाणी. आणि ज्या ठिकाणी काही स्टॉक नव्हता त्या ठिकाणी वेगळा स्टॉक आढळतोय, लाईटचा कामाचा स्टॉक आढळतो आणि त्या ठिकाणी अग्निशमनचा नंबर पण नाही. अनेक तक्रारी या ठिकाणी लोकांनी केलेल्या आहेत आणि खरोखर आता नगरपालिका प्रशासन हे जागं होतं का हे पाहणं गरजेचं आहे. मी रवींद्र खोडे, आपलाआवाज विभागीय संपादक, Shirur.